आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. बालब्रह्मचारी शिवभक्त परमपूज्य पुंजाई माता साहेब यांची 30वी पुण्यतिथी संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. त्यानिमित्तानं 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी कालावधीत त्रिदिनी सप्ताहाचं देखील आयोजन केलं गेलं. तर हरिभक्तपरायण सुनील महाराज पवार यांच्या कालाच्या कीर्तनानं या सप्ताह सोहळ्याची सांगता झाली. जेव्हा मनामध्ये श्रद्धा निर्माण होते तेव्हाच देव भेटतो. बालब्रह्मचारी शिवभक्त परमपूज्य पुंजाई माता ह्या किसनगिरी महाराजांच्या गुरुबहीण होत्या. पुंजाई वेलफेअर फाउंडेशनच्या कमिटीवर गावकऱ्यांबरोबरच पुंजाईचाही विश्वास आहे. यामुळेच त्यांच्यामार्फत आई हे कार्य करून घेत असल्याचं हरिभक्तपरायण सुनील महाराज पवार यांनी सांगितलं.
जेव्हा मनामध्ये आर्तता निर्माण होते ना तेव्हा देव मिळतो. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याची म्हणी त्याची चक्रपाणी वाट पाही. आर्तता म्हणजे त्या ठिकाणी भावना, श्रद्धा, विश्वास, असा नितांत भाव असावा की तो मला मिळालाच पाहिजे. कै मी उद्धार पावीन, कै कृपा करीन नारायण, ऐसे तुम्ही माझ सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे, कै खंडेल हे कर्म, कै खंडेल. ही नाटाची अभंगे, ज्याचा नाट पाटना त्याचा कीर्तनात थाट, आणि ज्याचा नाही पाट पाट नाट त्याची कीर्तनामध्ये वाट. हे शब्द कोणाचा असायचा? प्रातस्मरणीय नारायणगिरी महाराज. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो. म्हणून तर एक तुम्हाला सांगू का, मी माझ्या या लेकरांकडून मी 5-5 6-6 नाट पाठ करून घेतले. किती किती सर्वांचं श्रद्धास्थान किसनगिरी महाराज, भास्करगिरी महाराज किती मोठा अधिकार आहे आपल्या आईंचा, का गुरु बहीण आहे किसनगिरी महाराजांच्या. आणि तो अधिकार एवढा प्राप्त असताना त्यांचं मंदिर या ठिकाणी या सर्व सांगतो मी, सर्वांचा विश्वास आहे म्हणून तर हे मंदिर त्यांच्या हातामध्ये आहे. बरोबर आहे का नाही? सर्वांचा विश्वास आहे, प्रत्येक जण काया वाचा मने या ठिकाणी असं अन्नदान असेल, नवे नवे देणगी असेल, प्रत्येक जण या ठिकाणी असं देतो आणि देत चला, साक्षीदार व्हा.
29 जानेवारीला सकाळी हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराजांच्या शुभहस्ते आईचा अभिषेक झाला. त्रिदिनी सप्ताह सोहळ्यामध्ये गुरुवारी 30 जानेवारीला तुकाराम महाराज यांचे नववे वंशज हरिभक्तपरायण अशोक महाराज मोरे देहू यांचं कीर्तन झालं. तर 31 जानेवारीला हरिभक्तपरायण पोपट महाराज आगलावे यांचं कीर्तन झालं आणि 1 फेब्रुवारीला हरिभक्तपरायण सुनील महाराज पवार यांचं काल्याचं कीर्तन पार पडलं. तीनही दिवस सकाळी 10 वाजता पुंजाई महात्म्य पारायण वाचन सोहळा तर संध्याकाळी ज्ञानराज माऊली वारकरी शिक्षण संस्था आणि भजनी मंडळ यांचा हरिपाठाचा कार्यक्रम झाला. शेवटच्या दिवशी आश्वी खुर्द गावातून भव्य मिरवणूक काढली गेली. यावेळी डीजे, पारंपरिक संगीत तसेच टाळमृदुंगाच्या तालामध्ये महिला, पुरुष, आबालवृद्धांनी संगीताचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुंजाई वेलफेअर फाउंडेशन, ग्रामपंचायत आश्वी खुर्द, दूध उत्पादक संस्था आश्वी खुर्द, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आश्वी खुर्द, अष्टविनायक मित्रमंडळ, शिवतेज मित्रमंडळ, मोर्या तरुण मंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मित्रमंडळ, संयुक्त जयंती महोत्सव, चिंतामणी मित्रमंडळ, श्रमिक नगर मित्रमंडळ, जगदंबा मित्रमंडळ पाचमोऱ्या, एकलव्य मित्रमंडळ, नवयुवक तरुण मित्रमंडळ, सावरकर चौक, शिवचिदंबर उत्सव समिती, शिवजयंती उत्सव समिती, बजरंग दल, ज्ञानराज माऊली वारकरी शिक्षण संस्था आणि भजनी मंडळ, माऊली भजनी मंडळ, आश्वी खुर्द भजनी मंडळ, जय मल्हार संघटना तसेच त्रिमूर्ती डिजिटल प्रिंटिंग यांचं अनमोल सहकार्य मिळालं. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.